शक्ती तुळजाभवानी परमपवित्र भगवा ध्वज पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना अभिवादन करू. आज शिवजयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी माझा एक 75 वर्ष पूर्ण झाले म्हणून सत्कार करणारे सर्व घालवाडचे सर्व माझ्यावर प्रेम करणारे घालवाडवासी आणि या स्टेजवर विशेष करून माळकर सर, आनंदा खाडे, पंडितराव खाडे, घालवाडचे सर्व मंडळी आणि ज्याने आपल्या जीवनामध्ये काही तयार केलं नसलं तर तीन अपत्य उत्कृष्ट वक्तृत्व कलेमध्ये ज्यांनी तयार केली, दोन मुली आणि मुलगा, त्या माळकर सरांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. कारण सर्व तयार करणारी जी माणसं असतात ती स्वतः तयार असल्याशिवाय दुसऱ्याला तयार करू शकत नाही. माळकर सर, मी आज बघितले की तुमची मुलं एवढी उत्कृष्ट vyakhyan देतात, मला आनंद वाटतो या गोष्टीचा. मुली दोन, तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांच्यावर इतिहास जो बोलला तो इतिहाससुद्धा ऐकण्यासारखा असतो, वाचण्यासारखा असतो, कथन करण्यासारखा असतो. तर या ठिकाणी आपल्याला या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीन जयंत्या होत्या, त्याच्याबद्दल फार मोठं दुःख आहे. एक पारंपरिक शिवजयंती, एक तिथीप्रमाणे शिवजयंती आणि एक तारखेप्रमाणे शिवजयंती. ही का निर्माण झाली शिवजयंती? तर शिवजयंती निर्माण व्हायचं कारण अतिशय विद्वान, शिकेल तोच टिकेल, तो पुढे लिहायला पाहिजे, तो विसरले तोच देश विकेल, शिकेल तोच टिकेल असं एसटीवर होतं बघ, आता ते बंद झाले सर, आता तोच देश विकेल असं झाली अवस्था. या प्रत्येकाने शिवाजी महाराज कधी जन्माला आले, काय आलं, हे कोर्टात गेले आणि कोर्टात जाऊन महाराजांच्या तीन जयंत्या केल्या. दुःख आहे या गोष्टी. असो, फक्त चांगली गोष्ट कोणती आहे तर या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला, या महाराष्ट्रामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी जन्माला आले, या महाराष्ट्रामध्ये ज्ञानेश्वर, शौर्य, धाडस, पौरुष, पराक्रम, संतांची भूमी या महाराष्ट्रामध्ये लाभली, तो या महाराष्ट्रात, त्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला. आणि या महाराष्ट्रामध्ये इतिहास गरजूनी कटुसत्य सांगे, ठेचू शकाल येऊना जरी व्हाल जागे, संपूर्ण नाश आरीचा कधी ना कराल, विश्वात राष्ट्र म्हणून कधी ना टिकाल. विश्वात राष्ट्र म्हणून टिकायचं असेल तर शत्रूचा नाश करणं ही काळाची गरज आहे. ते आपल्याला लक्षात येत नाही. ते करण्यासाठी आपल्याला मन, मनगट, मस्तिष्क मजबूत पाहिजे, बलदंड पाहिजे. हे मन मस्तिष्क मजबूत बलदंड व्हायचं आता दिवस गेले. टीव्हीचं माध्यम काय माहिती आहे? टीव्ही म्हणजे ताबडतोब वाटोळं. टीव्हीला त्याला वेळ नाही. त्या टीव्हीमध्ये आणि या मोबाईलमध्ये संपूर्ण पिढी भरकत गेलेली आहे. या घालवाडमध्ये दोन तालीम होत्या, बरोबर आहे. आज किती पैलवान आहेत?
दोन सुद्धा नाहीत असं माझं मत, कारण मी बारकाईने माझं लक्ष आहे. शिरोळा 5 तालीम 5 पैलवान नाहीत शिरोळा. आणि ज्यावेळा आम्ही खेळत होतो त्यावेळा घालवाड आणि शिरोळच्या कुस्त्या कायम व्हायच्या. बरोबर आहे पैलवान? घालवाड आणि शिरोळ मैदानात घालवाडची उठली की शिरोळची उठायची, शिरोळची उठली की घालवाडची उठायची, मी करतो कुस्ती आहे, अशी अवस्था त्या. या गावानं रामू खंद्रेसारखा पैलवान दिला, या गावानं आनंदराव खाड्यांसारखा पैलवान दिला, या गावानं विष्णू फडतरेसारखा पैलवान दिला. त्या गावामध्ये आज फक्त अकॅडमीच्या निमित्तानं व्यायाम करतात याच्याबद्दल काही नाही, पण एक पोटार्थी व्यायाम आहे असं माझं स्वतःच मत. या ठिकाणी व्यायाम करावा, मोठं व्हावं, कुठेतरी सर्व्हिस लागावी या उद्देशाने करणारी पिढी आज तयार झाली. त्याचं कारण हे असं आहे की एवढी लोकसंख्या वाढली, या घालवाडमधून शिरोळला चालत यायचं झालं तर गुडघ्यावड्या राडीतनं यायचं आणि गुडघ्यावड्या राडीतनं जायचं, अशी अवस्था त्यावेळची होती. आज त्याच रस्त्यावरून 5 फूट उंचीचा रस्ता निर्माण झाला, डांबरीने होते, ते खड्डे सुद्धा आज आपल्याला बोचायला लागलेत. अशी आपल्या शारीरिक प्रकृती आहे. मी येताना त्या ह्याला म्हटलं, कुंभारला म्हटलं, काय अवस्था आहे. मला सांगायचं तात्पर्य काय, अशा वृत्ती प्रवृत्तीची आम्ही व्हायचं कारण की व्यायामाचा अभाव. व्यायाम आपण करत नाही, तो व्यायाम सातत्याने केला पाहिजे, त्याशिवाय आपण टिकणार नाही, असू शकणार नाही, जगू शकणार नाही. आणि म्हणून मी अजून तुम्हाला सांगतो, या गावामध्ये 2-4 किलोमीटर फिरून येतोय, 100-150 जोड, 100-150 बैठकी मार पटणार नाही, पण 100-150 बैठकी आज पटेल तर खाली हात ठेवून नाही, इथे कट्ट्यावर हात ठेवून आपल्याला पेलेल तेवढं करायचं. याचा अर्थ असा की शरीराची प्रकृती, शरीर माध्यम खलु धर्मम साधनम, प्रकृती जर चांगली ठेवायची असेल तर सातत्याने व्यायाम असायला पाहिजे. व्यायामाशिवाय असू शकत नाही, जगू शकत नाही, टिकू शकत नाही. मग 80 वर्षाचा शेलार मामा त्या ठिकाणी जर लढत असेल तर आपल्याला 75व्या वर्षात सुद्धा का व्यायाम करू वाटू नये? व्यायाम केला पाहिजे सातत्यानं, आणि व्यायाम करणं हे काळाची गरज आहे. आणि म्हणून मी आता बोलणार नाही जास्त, कारण बोलण्यासारखं माळकर सरांनी बोलले आणि उत्कृष्ट वक्ते आमचे उदय मोरे, अतिशय उत्कृष्ट वक्ते, त्यांनी जवळजवळ 11-12 पदव्या त्यांच्याकडे प्राप्त आहेत. आणि बोलणं म्हणजे अस्खलित आहे, बोलायला की साक्षात सरस्वती त्याच्या तोंडामध्ये. अशा या वक्त्याच्या ह्याच्यामध्ये लहानपणापासून उदय मोरे माझ्याजवळ आहेत. कबड्डी उत्कृष्ट खेळणार, कुस्ती तेवढ्या वयोगटात त्याची चांगली कुस्ती करणार आणि विद्वत्ता सुद्धा चांगली आहे. आणि सर, तुमचं कौतुक, तुमच्या 3 अपत्यांना तुम्ही इतकं विद्वान केलं की त्याला तोड नाही असं माझं स्वतःच मत. असो, या ठिकाणी मी आता जास्त बोलत नाही, एक श्लोक सांगतोय. एक श्लोक असा आहे की निष्ठा अभंगवरी ठेवणी मार्ग चाला, आव्हान देऊन उठा नित संकटाला, आशिष देईल तुम्हा तुळजा भवानी, जिंका आदेश दिदला शिवभूपतीनी, देहास मानुनी जगा नित पाय पोस, झुंजा अखंड करणे आपला स्वदेश, होऊ नका चुकरे रुद्गत कतुनी, संदेश अंतिम दिला शिवभूपतीनी, कशासाठी आणि जगावे कसे मी, विचारा स्वतःला असा प्रश्न नेहमी, जगू पांग फेडावया मायभूचे, आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे. या सुताचा मार्ग आपण जर चाललो तर निश्चितपणे उद्याची होणारी भावी पिढी जय भवानी जय शिवाजी करून शिवाजी महाराजांच्या त्या मूर्तीची मिरवणूक काढून नको ते प्रकार त्या ठिकाणी करणं म्हणजे शिवजयंती साजरी करणं. छत्रपती शिवाजी महाराजांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या ज्या ठिकाणी पकडलेल्या ठिकाणी संगमेश्वर ठिकाणी मी बऱ्याच वेळा जाऊन आलो. तिथं सर परवा माझं म्हणजे संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या निमित्तानं त्या ठिकाणी vyakhyan होतं, मी गेलो होतो संगमेश्वरला. त्या ठिकाणी ज्या वेळेला औरंगजेबानं पकडलं आणि पकडल्यानंतर ज्या गडावर पहिली शिक्षा औरंगजेबानं डोळे काढण्याची आणि जीभ छाटण्याची दिली, त्या गडावर सुद्धा आज तो बहादूरगड म्हणून त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. आणि त्या गडाला भुईकोट किल्ला आहे आणि त्या भुईकोट त्या किल्ल्याच्या भोवतीनं आपली पंढरपूरची जी चंद्रभागा आहे, चंद्रभागेचा वेढा आहे, 400 एकरावर तो किल्ला त्या ठिकाणी आहे. अशा या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलोय, साधी गोष्ट नाही. छत्रपतींचं जीवन चरित्र वाचणं ऐकणं काळाची गरज आहे. म्हणून सातत्यानं वाचाल तर वाचा, वाचन सातत्यानं असावं आणि वाचन असल्याशिवाय माणूस टिकत नाही. म्हणून श्रीमानदेवी वाचा, राजा शिवछत्रपती वाचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर शापित राजहंस वाचा, अमृतगामी 800 पानाची रमेश शांतीनाथ भिवरे यांनी लिहिली ती कादंबरी वाचा, त्यानंतर श्रीकृष्णाच्या जीवनावर युगंधर वाचा. अशा अनेक कादंबऱ्या आहेत, त्या वाचण्यासारख्या, ते वाचनीय आहेत. माझं मत आहे जे सांप्रदायिक मंडळ आहे, ज्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे, त्यांनी युगंधर जरूर वाचावी. युगंधर वाचायला लागल्यानंतर तुम्ही ती कादंबरी खाली ठेवा, 800-900 पानाची कादंबरी श्रीकृष्णाच्या जीवनावर का वाचा, तर ते वाचण्यामुळं माणूस घडतोय जडतोय. माझं सुद्धा मी काय फार मोठा सरांसारखा वक्ता नाही, फार मोठा उदयसारखा वक्ता नाही, पण वाचन करून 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 सातत्यानं तुमच्यासमोर राहून गेली 35-40 वर्षे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये मी प्रत्यक्षात त्या ठिकाणी गडकोट मोहिमेमध्ये असतो. अनंख्य असंख्य संख्या यावेळेला सर पटणार नाही, 1,20,000 संख्या होती मोहिमेमध्ये. अंथरून पांघरून जेवण सगळं स्वतःच्या पाठीवर. 4.5 टन तांदूळ संपला.
म्हणजे संख्या किती होते तुम्हाला त्याच्यातली कल्पना नाही. फक्त भात आणि आमटी, बाकीचं काही नाही. घ्यायचं खायचं आणि धुवायला टाकून पुढे जायचं, असे कार्यकर्ते. म्हणून 10 सैनिक एक नायक आणि 10 सैनिक एक नायक आणि त्याचा संपूर्ण मोहिमेचं संपूर्ण गुरुजी आणि मी स्वतः संचलन करतो. मला सांगायचं तात्पर्य असं, हे करत असताना अखंड हिंदुस्थान, महाराष्ट्र नव्हे अखंड हिंदुस्थानमधून ही मुलं येतात आणि त्या मुलांच्यामध्ये शौर्य, धाडस, पौरुष, पराक्रम आणि या ठिकाणी चालत असताना खडतर जीवन, खडतर आयुष्य कसं जगायचं हे त्या मोहिमेमधनं आपल्याला शिकलं जातं. अनेक गीत आहेत की राष्ट्रभक्ती धारा भाग 1, 2, 3, 4 आहेत पुस्तकं सर. तर 4 पुस्तकामध्ये गीत आहेत. असार केवळ जीवित माया, रेडगाणे हे गाऊ नका, घेई झोपा तो नर मेला, संशयाचा धरू नका, उठा उठा रे उठा चला अशी मेंढर करू नका, अशी अनेक गीत आहेत. जय जय महाराष्ट्र माझा, शूर आम्ही सरदार आम्हाला काय तर बैल बी माझं शेत बी माझं जोडी खुलारी, अशी गीतं आहेत. ती गीतं जर तुम्ही म्हणा लागला ऐकला तर निश्चितपणे चेतनाने चैतन्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. हे काम या तरुण पिढीला घडवायचं काम जर आपण केलं नाही, आपण कुठेतरी मागे राहिलो सर, तर निश्चितपणे उद्याची होणारी तरुण पिढी ही मावा गुटख्याची संस्कृती जपत चालली आहे आणि ती जपत जाणारी पिढी उद्या चांगली होईल याची गॅरंटी नाही. तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर महाभारताचं युद्ध झालं. त्या युद्धाच्या ठिकाणी भीमानं त्यावेळेला 10,000 हत्ती, 10 लाख सैन्य आणि युद्ध केलं, गदेनं मारलं, त्याची गदा चौघा चौघांना उचलत नव्हतं. म्हणजे भीम कसला असेल बघा, 7 फूट 5 इंच उंची असणारा भीम, जबरदस्त ताकदीचा. आणि त्यावेळेला आहार काय असा आहार होता काय नाही आहार. त्यावेळेला भीमाचं वय 105 वर्ष, कुंतीचं वय किती असेल बघा. पितामह भीष्मांचं वय 180 वर्षाचं वय होतं, श्रीकृष्णाचं वय आहे 78 वर्षाचं वय होतं. ही माणसं त्या ठिकाणी युद्ध केली आणि युद्ध करून संपूर्ण देशाला आपलं एक नवचैतन्य आणि चारित्र्य निर्माण केलं. त्यावेळेला उंची असणारी आता 5 फुटावर सरासरी आपली उंची येऊन बसली आहे. सकाळी उठल्या उठल्या आपण चहा पितो, प्रत्येकाला चहा पिणारी मला वाटते नाही असं कोण मिळणार नाही. हात वर करा बघू चहा न पिणारा एकही नाही. वा वा धन्यवाद. मी आहे त्यात बरं का, चहा कधी पित नाही. तर मला सांगायचं तर चहामध्ये टॅनिन नावाचं विष आहे, ते इंग्रजांनी जाताना सोडून गेलेत. भारताची पिढी 7 फुटाची ह्याच्यावरून आता 5 फुटावर आली, 5 फुटावरून आता किती फुटावर जाते काही कळत नाही. अशी अवस्था आपल्या आज झालेली आहे. आणि त्या टीव्हीच्या माध्यमातून जी माता माऊली गरोदर असते आणि त्या ठिकाणी टीव्ही पुढे बघत असते, नको ते प्रकार सगळे. आणि त्यावेळेला आता ह्या मुलीने सांगितलं, गर्भामध्ये त्या श्रीकृष्णानं ज्याला हे सांगितलं म्हणजे ह्याच्यातून बाहेर पडायचं चक्रव्यूहातनं, ती माता फक्त झोपल्यानंतर त्या गर्भही झोपला आणि तेवढाच कसा बाहेर पडायचं हे समजलं नसल्यामुळं त्याचा तिथं वध झाला. अशा या श्रीकृष्णाच्या उपदेशानं जर एवढा मोठा योद्धा तयार होत असेल तर श्रीकृष्णाचा सख्खा भाचा, तर या टीव्हीच्या माध्यमातून नको ते चर्वण करायचं आणि ते मुलाच्या पोटात जायचं. आईच्या काकेत झाल्यानंतर तुम्हाला एक अभ्यास करायचा असला बारकाईनं अभ्यास करा. आईच्या काकेत एक थोडंसं मुलाला कळालं ना, आई काकेत घेऊन जर बाहेर आले आणि डॉल्बी बिल्बी वाजायला लागली तर आईच्या काकेतच नाचायला चालू. ही आमची संस्कृती. काय करायचं? आणि काय थोडा काळ असा जाईल की आई जन्मल्याबरोबर त्या मुलाला चष्मा लावायची वेळ, जन्मल्याबरोबर चष्मा लावायची वेळ, अशी आपली शारीरिक संपत्ती बेकार होत चालली आहे. आणि म्हणून सातत्यानं इतिहासाचा अभ्यास करा, मनन करा, चिंतन करा आणि संपूर्ण देश, भारत देश सुवर्णभूमी म्हटली जातं. सुवर्णभूमी म्हणजे काय? कुदळ मारल्यानंतर, टिकाव मारल्यानंतर काय सोनं निघत होतं काय? नाही. या ठिकाणी फळं, या ठिकाणी औषधं, या ठिकाणी धान्य, जगाच्या पाठीवर जे होत नाही ते सगळं धान्य या ठिकाणी होत होतं. आणि त्या धान्याच्या औषधाच्या जीवावर सुद्धा आपण जगत होतो. त्यावेळेला युद्ध जायची, त्यावेळेला जखम दरबार महाराज भरवायचे, त्यावेळेला प्रत्येक गडावर तुपाच्या विहिरी सर असायच्या लहान लहान, आणि त्या लहान म्हणजे 1 फूट 2 फूट खोलीच्या पण निखळ काळ्या दगडावर असायचे. 3-3 वर्षाचं गाईचं तूप असायचं. युद्ध झालेल्या ठिकाणी, जखम झालेल्या ठिकाणी ते तूप लावलं की त्या जखमेच्या तलवारीच्या कळेपेक्षा त्याची जास्त धाव व्हायचा आणि ते वरडायला लागायचं आणि 4 दिवसात त्याची जखम बरी व्हायची. कोण आहे का गाईचा तूप या ठिकाणी ठेवणारा, औषध करणारा? अशी अनेक औषधांना युक्त असणारी भारतभूमी आहे. औषधाचा अभ्यास करा. औषधाचा माझ्याकडे बऱ्याच औषधाचा अभ्यास आहे, माहिती बऱ्याच औषधाचा. अनंगरंग रतिशास्त्र म्हणून पुस्तक कल्याणमल्ल कवी त्या लायब्ररीमध्ये आमच्या पुस्तक होतं. त्या लायब्ररीच्या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी औषध्या इतके वनस्पती होत्या लिहिलेल्या. ते एका बहादरांना मी सांगितलं त्या ह्याला ग्रंथपालला की बाबा हे पुस्तक कुणाला देऊ नको, दिला तर इथं वाचायला लाव. जवळजवळ 400-500 पान. त्या बहादरानं पुस्तक घेऊन गेला आणि पुस्तक हरवलं म्हणून सांगितलं. आज तागायत सगळ्या ग्रंथालयामध्ये सगळ्या या ठिकाणी प्रदर्शन बसले, त्या ठिकाणी मी त्या पुस्तकाची चौकशी करतोय, आजही त्या ठिकाणी मिळत. शुक्राचार्यांना कुठली विद्या प्राप्त होती? ती संजीवनी घातल्याबरोबर मेलेला माणूस जिवंत होता. आज आहे का कुठं? कुठंही नाही. म्हणून हिमालयाच्या आणि भारताच्या भूमीवर 150-150 वर्षाची माणसं आहेत, आजही आहेत. आणि छत्रपती शाहू महाराज यांना एक विशिष्ट वनस्पती प्राप्त माहिती होती. त्या वनस्पतीचं नाव चिरक्या नालीबंद.
पाल्याचं नाव. कसली कुऱ्हाडीची जखम झाली आणि तो पाला घेऊन जर पिळला तर जखम आहे तशी 2 मिनिटात होत होती. आज हे कुठल्या औषधाला कुठल्याही वनस्पतीला काय माहिती नव्हतं. त्याच्यातलं एक उदाहरण सांगतो. एक 20 वर्षापूर्वी कवठे मंकाळला मर्डर झाला आणि मर्डर झाल्यानंतर त्यावेळेला प्रेत सर त्या मिरजेला किंवा सांगलीला पोस्टमार्टमला यायचं. मग तिथल्या शेतकऱ्यांना बैलगाडीशिवाय काय वाहन नव्हतं. शेतकऱ्यांना ते प्रेताचा पंचनामा झाला आणि तिथल्या सगळ्या वनस्पती सगळ्या झाडं बिडं तोडली, वड्यातली पाला तोडला, प्रेत त्यात बांधलं आणि बांधला आणि या सांगलीला आला. आणि सांगलीला आल्यानंतर रात्री आल्यानंतर सकाळी पोस्टमार्टम, आणि सकाळी पोस्टमार्टमला घेतल्यानंतर ज्या जखमा झाल्या होत्या त्या पूर्ववत आहे तशा झाल्या होत्या. त्या वनस्पतीमध्ये काय ताकद असेल ते डॉक्टर बघितला आणि पळत पळत आला, म्हटला हे पोलिसांनी तरी पंचनामा केला, एवढ्या लांबीच्या एवढ्या रुंदीच्या एवढ्या जखमा झाल्या त्याच्यामुळे याचा मृत्यू घडलाय, रक्त इतकं गेलं असं लिहिलं आणि ह्याचं काहीच इथं जखमेचं वन सुद्धा नाही, हे काय भानगड म्हटल्यानंतर त्या शेतकऱ्याला बोलवलं. अहो काय साहेब म्हटला, पाला गोळा केला, बांधलो आणि घेऊन आलो. ते पाला त्यानं बैलापुढे टाकला होता, बैलांनी पाला खाऊन फस्त केला होता. डॉक्टर एवढा पाला उडवला तर पाला मिळाला नाही. म्हणजे एवढी ताकद त्या वनस्पतीमध्ये आहे. त्या वनस्पतीचा अभ्यास करायला शिका. आज छत्रपतींच्या जीवनाचा अभ्यास माळकरांसारखा आणि त्यांच्या मुलींसारखा आणि उदय आडकेंसारखा बोलणारे अतिशय चांगले, फार चांगलं बोलतात, ही गोष्ट खरी आहे. पण याच्यावर सुद्धा अभ्यास करणं ही काळाची गरज आहे. आणि ही प्रत्येक गोष्टीमध्ये मी स्वतः तुम्हाला सांगायचं म्हणजे 1 किलोमीटर अंतरावर विंचू तुम्हाला चावलेला असेल दिवसा, तर वडा उमराच्या 3 पानं घेऊन त्या ठिकाणी मंत्र म्हणायला चालू केला, विंचू उतरायला चालू होते. काय ताकद आहे? माझ्या ताकद नाही, त्या मंत्रात ताकद आहे, त्या झाडात ताकद आहे. हा अभ्यास करा असं माझी गरज. मी आज वेगळा विषय का घेतला, कारण माळकर सरांसारखा, उदय मोरेंसारखा, या 3 मुलींसारखा या ठिकाणी वक्तृत्व कला ज्यांना साध्य झाली अशी मुलं या ठिकाणी प्राप्त झाले आणि ह्याच्याबरोबर हा अभ्यास करणं ही काळाची गरज आहे. आज स्वतःला सवय काय झाल्या, एक इंजेक्शन दिलं की इकडे ताबडतोब बरं वाटायला पाहिजे, ही अवस्था झाली आहे. म्हणून साधं डोकं दुखायला तर सुद्धा आपण लगेच त्याच्या गोळ्या आता घेतो आणि त्या गोळ्याचे दुष्परिणाम होतात, याचा सुद्धा आपण अभ्यास करणं ही काळाची गरज आहे. म्हणून सर्वांना एक विनंती आहे की जुन्या ऐतिहासिक पुस्तकामधल्या औषधाचा अभ्यास करा आणि तो वापर करा. आणि हे वापर केलं तरच आपण उद्या पुढचा काळ आहे, नाहीतर या कोरोना म्हणजे काय, मलाही कोरोना झाला होता बरं काय, फक्त 4 दिवसात, 5व्या दिवशी मी बाहेर. मलाही कोरोना झाला होता. माझ्याजवळ एक 2-4 मुलं होती, अगदी म्हणजे असे, मी म्हटलं काय झालं रे, तर कोरोना झाला. मला पण झाला आणि तू कशाला लागला भ्यायला, म्हणून भिऊ नकोस म्हटलं. कोरोना म्हणजे त्याला आपल्याला टायफॉईड होतं की नाही किंवा निमोनिया होतं, निमोनियाची पुढची स्टेज म्हणजे कोरोना असं.
काय आणि भिवून बरीच माणसं त्या ठिकाणी मेली. तर अशा या ह्याच्यामध्ये जर आपल्याला जगायचं असेल, टिकायचं असेल तर देशी औषधांचा वापर करणं ही काळाची गरज आहे. आमच्या शिरोळातला एक मुलगा सांगतो, त्याचा स्कोअर सर 25 आला होता आणि आधा राष्ट्राला घेऊन गेला. डॉक्टरला सांगितलं, डॉक्टरने म्हणले 5 लाख रुपये भरा. भरतो म्हणला, तो मिलिटरी मॅन होता रिटर्न. भरतो सर 5 लाख इथंच चेक देतो तुम्हाला, पण माझा मुलगा गॅरंटीनं बाहेर काढणाऱ्याची गॅरंटी द्या. त्या डॉक्टरनी गॅरंटी दिली नाही. त्यानं काय केलं असेल, घरात आला, हे म्हणणार हे कसं काय, घरात आला, कपाट उघडलं आणि इंग्लिश दारू ब्रँडी होती त्या ते काढले आणि मुलाला म्हटलं एक कप पे. एक कप स्वतः मुलाला प्यायला लावलं. दिवसातनं सकाळी दोनपरी संध्याकाळी 3 कप दारू प्यायल्यानंतर संध्याकाळी एक ग्लास भरून कोमट पाणी केलं आणि मीठ घातलं आणि त्याला पाजलं. तुम्हाला सांगतो भाड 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 उलट्या झाल्या. सकाळी त्याचा नील रिपोर्ट आला, सकाळी रिपोर्ट नील आला, 25 स्कोर होतं त्याचं. मग मला सांगा, हे डॉक्टर आहेत का कोण आहेत? डॉक्टरने तुफान पैसा मिळवला. तुफान म्हणजे करोड रुपयाची कर्ज त्याने सगळी यातून सर फेटून घेतली. अशी डॉक्टर निर्माण झाली. तर आपल्याला म्हणून सातत्यानं अभ्यास, मी असं म्हणत नाही तुम्ही दारूच प्या, मी असं म्हणा, तुम्ही म्हणणार हे दारूचं सांगितलं आहे, पण मात्रा आहेत त्याला, मात्रा आहेत, त्या मात्रा केल्याशिवाय उष्णतेने उष्णता मारली जाते, उष्णतेने उष्णता मारली जाते. म्हणून सातत्यानं आपण सगळ्या वनस्पतीचा अभ्यास करणं ही काळाची गरज आहे. आपल्या इकडं आता गव्हर्मेंट नवीन नवीन झाडं लावा लागलेत, त्या झाडावर पक्षी बसतोय का बघा, त्या झाडावर कोटं घालतंय का बघा, त्या झाडावर कावळा बसतोय का बघा, त्याचं ऑक्सिजन सोडण्याचं प्रमाण बघा, कार्बन डायऑक्साईड सोडण्याचं प्रमाण बघा. आणि संपूर्ण आमची पिढी, इथं जे वातावरण आहे ते शिरोळमध्ये नाही बरं का, आता नदी काठाला आहे म्हणून. आणि ह्या वडाच्या झाडावर आपण जे बसलो हे फार मोठं हे आहे, भाग्य आहे. आणि या वडाच्या झाडाखालीच त्या सती सावित्रीनं त्या ठिकाणी आपल्या नवऱ्याचा जीव परत आणला, म्हणजे एवढी ताकद त्या झाडाची आहे. माझा मुद्दा लक्षात आला काय? तर हा वनस्पतीचा अभ्यास करणं ही काळाची गरज आहे. मी थोडंसं विषयांतर केले राजू आज का, तर मी म्हटलं अभ्यास हा जुन्या माणसाने केला पाहिजे. आणि म्हणून आता टीव्हीच्या माध्यमातून, त्या मोबाईलच्या माध्यमातून अभ्यास, डोकी गहाण ठेवायची का पाळी आलेली आहे. पूर्वी आम्हाला निमकी, दिडकी, पावकी, खवकी आणि अवकी होती सर. लगेच ताबडतोब हिशोब सांगतो, 1 पाव पाव, बे पाव अर्धा, 3 पाव पाऊन, 4 पाव 1, 5 पाव सव्वा, 6 पाव दीड, 6 पाव पावणे 2, 7 पाव दीड, पावणे 2, 8 पाव 2, 9 पाव सव्वा 2, 10 पाव अडीच.
म्हणजे कॅल्क्युलेटर मारतात लगेच असं करत बसतात. मग म्हटलं त्याच्यात डोकी घाण ठेवतात. दिडकी निमकी पावकी खवकी हा विषय आपल्या शाळेत झालेला नाही, संस्कृत झालेलं नाही, प्राकृत झालेलं नाही, त्यामुळे आपण मागे राहिले. प्रत्येकाने सर प्रत्येक ह्याच्यामध्ये vyakhyan तुम्ही देत असताना संस्कृत हा विषय प्रत्येक शाळेमध्ये झाला पाहिजे असं आग्रहानं मांडला, असं माझं मत. आग्रहानं मांडला. आम्हाला संस्कृत होतं, बरोबर आहे पंडितराव? संस्कृत होतं, हे माझे वर्गमित्र पंडितराव, संस्कृत होतं आम्हाला. काय मग यम आकाशवाणी संतता वार्तानाम सुयंतानाम म्हणून सकाळी बातमी ती रेडिओवर असायची. आता ते रेडिओ पण गेला आणि ते संस्कृत पण गेलं. तर त्या दृष्टिकोनातून सगळ्या विषयाचा सगळ्या अभ्यास करा, मोडी लिपीचा सुद्धा अभ्यास करा असं माझं मत आहे. मोडी लिपीमध्ये पत्र महाराजांची त्यावेळा असायची आणि त्या अनेक पत्राचा अभ्यास करून हे जे वक्ते आहेत, जे इतिहास अभ्यासक आहेत, त्यांनी महाराजांच्या जीवनावर जरी पुस्तक लिहिले असली तरी सुद्धा त्या इतिहासाचा अभ्यास करणं काळाची गरज आहे. असो या ठिकाणी घालवाडकरांनी माझा एक सत्कार केला 75 वर्षे या ठिकाणी झाली म्हणून, तर याबद्दल घालवाडकरच्या सर्व बुजुर्ग मंडळींना या धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी या दोन मुली आणि मला सरांचं कौतुक काय करावं असं वाटत नाही का, जातीवंत वक्ते आहेत होते, त्यांनी तयार केले ती मुलंही फार चांगली आहेत असं माझं मत. आणि स्वतः तयार होणं आणि दुसऱ्याला तयार करणं ह्यात फार मोठा फरक आहे. वस्ताद म्हणून फिरणं आणि वस्ताद मुलं तयार करणं जितका फरक आहे तो तितका फरक आपण करायला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून या महाराष्ट्रामध्ये अजूनही सगळ्यांना विनंती आहे की या ठिकाणच्या तालमी परत चालू करा, मुलांच्यावर सगळ्या बुजुर्ग मंडळी लक्ष ठेवा, मुलांना तालमीत जावा. पैलवान बरोबर आहे, तुम्ही आता पैलवान काय होतं आहे, सगळेजण संध्याकाळी 7 वाजले की कंटाळून बाहेर बसता, इथं बसा याऐवजी तालमीत बसा आणि पोरं तयार करा. का तर उद्याची पिढी ही सगळी चांगलीच व्हायला पाहिजे, नाहीतर कहा आयुर्वेद शरीर माध्यम खलु धर्मम साधनम म्हणून जे म्हटलं जातं आहे, शरीर हे माध्यम आहे ते फार चांगलं आहे आणि ते जर टिकवायचं असेल तर व्यायामाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून त्यातलं उदाहरण औषधाचं मी का उदाहरण दिलं, संत ज्ञानेश्वर माऊली त्या कुटीमध्ये बसलेले असतात आणि त्यावेळेला तिथं त्या ठिकाणी प्रेत जात असते आणि ती प्रेत जात असताना त्यावेळेला सतीची पद्धत असते. सती जायला ती माऊली निघताना त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलीचं या योग्यांचं दर्शन घ्यावं म्हणून ज्यावेळेला जातात त्यावेळेला दर्शन घेतल्यानंतर ज्ञानेश्वर माऊली अखंड सौभाग्यवती भव म्हणून आशीर्वाद दिल्याबरोबर ते मुक्ताई तिथं, अरे दादा, अरे ते आता सरणावर चालल्या, तिचा नवरा मेलाय आणि ती आता सती चालल्या आणि त्याला काय आशीर्वाद दिला म्हटल्यावर निवृत्तीनाथ म्हणतात, माझा ज्ञानोबा त्यांना आशीर्वाद दिला आहे, कधी खोटं ठरणार नाही असं म्हटल्याबरोबर ज्ञानेश्वर माऊली त्या समाधीतनं जागे होतात आणि प्रेत तर ह्याच्यात ठेवलेला आहे सरणावर, त्या माऊलीला घेऊन जातात, विशिष्ट प्रकारची औषधं घेतात आणि त्याच्या तोंडात पिळून डोक्यावर हात ठेवल्यावर ते झोपलेलं प्रेत म्हणजे जिथं निष्क्रिय झालेलं प्रेत उठून बसतंय. आणि त्यांनीच शेवट ज्ञानेश्वरीच्यामध्ये शेवट आहे बघा, इथे लेखुके झाला ज्ञानेश्वर, त्या ह्याच्यामध्ये त्याचं नाव आहे. त्यात लिहिलेलं ह्याचं काम अधुरं अपूर्ण राहिलेलं आहे, ते काम पूर्ण करण्यासाठी लेखन साहित्य याच्याकडून करून घ्यायचं आहे. म्हणून ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, सांगितली. निवृत्तीनाथांना ज्ञानेश्वरांनी प्राकृतमध्ये सांगितली आणि त्यानं स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहिली. अशा त्या ज्ञानेश्वरांच्यामध्ये औषधामुळे ताकद निर्माण झाली. ती औषधामुळे ताकद जर निर्माण होत असेल तर त्या औषधाचा अभ्यास करणं ही काळाची गरज आहे असं माझं मत आहे. या देशी औषधाचा सगळ्यांनी अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर सातत्यानं ह्या औषधाचं सुद्धा माहिती पाहिजे. आता औषधावर विषय आला म्हणताना बोलणं भाग पडतं आहे. विंचू चावल्यानंतर आपण काय करतोय माहीत आहे? त्याची एकदा अंगठ्याला चावला की डोक्यापर्यंत त्याचे झणझण्या चालू होतात. एक एक माणूस सहन होत नाही, दोन दोन दिवस लोळायला चालू होते. तर आघाडा जो आहे आघाडा, तो आघाडा विहिरीवर बिरीवर असतोय आपल्याला. गणपतीला आघाडा वाहतो, गणपतीला दुर्वा वाहतो. तर त्या आघाड्या उपडून आपण मुळी घ्यायची आणि ती वाळवून ठेवायची, चावलेल्या ठिकाणी उघडून लावायची, ताबडतोब विंचू जागेला. आता फ्रीज आहे सर, फ्रीजमधला आपण बर्फ घ्यायचा आणि चावलेल्या ठिकाणी बर्फ लावायचा, लगेच ताबडतोब बर्फ. गायींना लंपी नावाचा रोग झाला होता, हे तर मान्य आहे शेतकरी आपण. त्या लंपी रोग राहिल्यानंतर मोठे मोठे त्या ठिकाणी जखमा होतात आणि त्या जखमा बऱ्या होत नाहीत. तर त्याला साधा सोपा उपाय, पेट्रोल ह्याच्यात भरायचं आणि त्या जखमेवर मारायचं, ती सगळी जखम बरी होत्या. औषध म्हणजे पेट्रोल उष्णता, बरोबर आहे, पेट्रोल म्हणजे अतिदाहकता आहे, पण त्यानं बरं होतं आहे. मग हे जर असं जर आपल्याला माहीत नसेल तर डॉक्टरना तुफान पैसा देण्यात तर काय अर्थ आहे. आणि म्हणून डॉक्टरकडे जाण्यापेक्षा स्वतः डॉक्टर व्हा, औषधाचा अभ्यास करा, ही काळाची गरज आहे. असो, या ठिकाणी मला बोलण्यास मी बोलण्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त विषय बसून घेतल्या याबद्दल तुमच्या सर्व गालवाडकरांची माफी मागतोय. कारण आता जेव्हा मलाही तिथं पारायण सुरुवात आहे, आजचा कीर्तनाचा विषय चालू आहे, तिथं कळेकर सर म्हणून तिथं व्याख्यान ह्याला हे झाले. तर सच्चिदानंद बाबा लेखुके झाला, बरोबर आहे ना, त्यांनी त्या सच्चिदानंद बाबा लेखुके झाला म्हणून ग्रंथ लिहिला. तर अशा माणसाच्या या सातत्यानं औषधाचा अभ्यास करा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी मला बोलवताना राजूसारख्या माणसानं आणि तुमच्या गालवाडवासियाने माझा 75वा या ठिकाणी झाला म्हणून सत्कार केल्याबद्दल परत एकदा आपल्याला मी तुमचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.